नमस्कार मित्रांनो, ती हनिमूनची रात्र ठरली ही काळ रात्र. पायलचे आज लग्नाचे रिसेप्शन होते. ती तिच्या नवऱ्यासोबत स्टेजवर नटून थटून उभी होती. तिने एकदा चारी दिशांना नजर फिरवली. सगळं कसं राजेशाही सारखं सजवलेलं दिसत होतं. एवढं राजेशाही सारखं लग्न करणं तिचे आई वडील विचार सुद्धा करू शकत नव्हते. पायल एका मध्यमवर्गीय घरातून आली होती. ती एक स्कूल शिक्षिका होती आणि तिचं लग्न ज्या व्यक्तीबरोबर होणार होतं तो व्यक्ती फक्त श्रीमंत म्हणता येणार नाही, तर खूप म्हणजे खूप श्रीमंत व्यक्ती होता. एक नामांकित बिझनेसमॅन होता. एक 5 स्टार हॉटेलमध्ये तिचे लग्नाचे रिसेप्शन चालू होते. तिचे लग्न 4 दिवसांपूर्वी याच 5 स्टार हॉटेलमध्ये झाले होते. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजा आणि दुपारी ती लगेच माहेरी आली होती. त्यामुळे ती तिच्या नवऱ्याला म्हणजे हर्षवर्धनला नीट ओळखत सुद्धा नव्हती आणि कशी ओळखेल, कारण अवघ्या 2 दिवसात तिचं लग्न ठरलेलं. लग्न रिसेप्शनमध्ये पाण्यासारखा पैसा ओतला होता. फक्त तिचा नवरा हर्षवर्धन तिच्यासोबत अजून एकही शब्द बोलला नव्हता. ते तिच्या मनाला खटकत होते. एवढ्या घाईघाईने तिचं लग्न का झालं हे तिला समजत नव्हते. तिच्या आईवडिलांना विचारायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता. पायलचे वय 25 वर्षे पूर्ण झाले होते आणि ती एक प्रायमरी स्कूलमध्ये शिक्षिका होती. एक साधं सरळ आयुष्य तिला जगायला खूप आवडत होतं. सांगायचं झालं तर महागाच्या चपला जरी तिला स्वस्त भेटल्या तरी तिला खूप आनंद होत होता. छोट्या छोट्या दुकानात जाऊन वस्तूंचा भाव करून घेणे हे तिला खूप आवडायचं. पण आता तिला कळत होतं, तिचं आता ज्या घरात लग्न होतंय तिथे हे सगळं करणं अशक्य आहे. तेव्हा एका आवाजाने तिचे लक्ष आकर्षित होते. तो आवाज हर्षवर्धनचा होता. लग्नाबद्दल 2 शब्द बोलायला त्याच्या हातात माईक दिला होता. हर्षवर्धन माईकमध्ये बोलला की शेवटी माझं लग्न झालंच. हे ऐकून त्याच्या घरचे जे मागे उभे होते ते जोरजोरात हसले. पायलला ही गोष्ट जरा विचित्र वाटली, पण ती तरी काय करू शकत होती. ती पण थोडी हसायचं म्हणून हसली. नंतर हर्षवर्धनने भरपूर जणांची नावे घेतली ज्यांना पायल ओळखत पण नव्हती आणि हर्षवर्धनने त्यांचे लग्न ठरवण्याबाबत आभार मानले. शेवटी त्याने स्वतःच्या परिवाराचे आभार मानले आणि स्टेजच्या खाली उतरून गेला. पायलला काय चाललंय हे समजतच नव्हते. हर्षवर्धनने पायलचे नावही घेतले नव्हते. असला कसा नवरा भेटला होता तिला. हे नातं हर्षवर्धनला नव्हतं पाहिजे का? स्टेजवरून सरळ हर्षवर्धन खाली त्याचा मित्र विकासकडे गेला होता.
त्याच्यासोबत बसून बियर पिऊ लागला. हर्षवर्धन आणि विकास हसून खेळून गप्पा मारत होते की अचानक हर्षवर्धन गंभीर झाला आणि म्हणाला, विकास, ते कॉन्ट्रॅक्ट मी व्यवस्थित वाचलंय. विकास हर्षवर्धनकडे खूप लक्षपूर्वक पाहायला लागला, कारण विकासला माहिती होतं तो कोणत्या कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलतोय. पप्पांनी माझ्याकडे कोणताच पर्याय ठेवला नाही. माझी इच्छा असूनही मी तिला घटस्फोट नाही देऊ शकत. फक्त तिची इच्छा असेल तर आमचा घटस्फोट होऊ शकतो. विकास हर्षवर्धनकडे आश्चर्याने पाहू लागला आणि म्हणाला, तू हे काय बोलतोय हर्ष? 4च दिवस झाले तुझं लग्न होऊन आणि तू घटस्फोटाच्या गोष्टी करतोय. अजून तर तू पायलला ओळखत सुद्धा नाहीस. ती तुला आवडू पण शकते आणि तू तिच्यासोबत आयुष्य सुद्धा घालवू शकतोस. नाही विकास, तुला नाही माहिती, हे नाते एक ना आवडीचे नाते आहे. खूप दिवस नाही टिकणार. आणि तूच विचार कर, एका मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुलीने माझ्यासोबत का लग्न केलं असेल? अर्थातच पैशासाठी. तिला पैसे दिले की ती घटस्फोटासाठी सहजच तयार होईल. आणि तसं पण माझ्या पप्पांनी हे लग्न माझ्यावर लादलंय. फक्त 2 दिवसात कोणती मुलगी लग्नासाठी तयार होईल? मी असल्या मुलींना चांगलंच ओळखतो. टीचर आहे ना ती, खूप हुशार आहे. पण जाऊ दे, मी लवकरच तिच्यापासून छुटकारा घेईल. थोड्या वेळातच जेवणाचा सुगंध येऊ लागला. जेवणाच्या टेबलवर खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ सजले होते. पण पायलची भूक पळाली होती, कारण तिच्या मनात एक वेगळ्याच शंकाने घर केलं होतं. तेव्हा तिला एक वेगळाच सुगंध जाणवला. तिने शेजारी पाहिले तर हर्षवर्धन तिच्या शेजारी बसला होता. हर्षवर्धनला तिने पहिल्यांदा एवढ्या जवळून पाहिले होते. गोरापान, उंच, नाकशार, कोरीव दाढी, जिम करून कमावलेले शरीर, एकदम परफेक्ट बिझनेसमॅन वाटत होता. ती त्याला पाहतच राहिली तेव्हा अचानक कोणीतरी म्हटले, खाऊन घे बाळा. तिने त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा तिची सासू वेटरला जेवण सर्व करायला सांगत होती. त्या परत म्हणाल्या, खाऊन घे बाळा, उद्या तुमची फ्लाईट सकाळी 6 वाजता आहे. तुम्हाला लवकर उठायला लागेल. सकाळी 6च्या फ्लाईटने पायलला हर्षवर्धन बरोबर हनीमूनला जायचे होते. पण त्यांना कुठे हनीमूनला जायचंय हे सुद्धा तिला माहिती नव्हते. 1-2 तासानंतर पायल तिच्या रूममध्ये होती. मोबाईल पाहता पाहता तिला झोप कधी लागून गेली तिला कळाले पण नाही. पहाटे दरवाजावर कुणीतरी टकटक केली आणि त्या टकटकने तिला जाग आली आणि ती दचकून उठली. दरवाजा खोलल्यावर समोर सासूबाई होत्या. अगं बाळा, लवकर आवरून खाली ये, हर्षवर्धन तयार होऊन तुझी वाट पाहतोय. पायलने पटकन आंघोळ करून एक सिंपल सिफॉनची लाल कलरची साडी घातली. हलकासा त्यावर मॅचिंग दागिने घातले आणि एकदा आरशात पाहून खाली गेली. आपली पायल सुद्धा दिसायला काही कमी नव्हती. गोरीपान, उंच, लांब केस नाकात, सरळ पाहून कोणी पण प्रेमात पडेल. खाली आल्यावर हर्षवर्धन तिला पाहतच उठला आणि बाहेर गाडीकडे निघून गेला. पायल जाताना सगळ्यांच्या पाया पडली आणि बाहेर हर्षवर्धनच्या मागे पळतच गेली. रस्त्यात पायलने हर्षवर्धन सोबत बोलायचा खूप प्रयत्न केला, पण हर्षवर्धनने तिच्यात काही रस दाखवला नाही. पायलच्या वर्गात सुद्धा असे काही मुलं होतं की जी जास्त बोलत नव्हती, खूप लाजायची आणि त्यांच्यासोबत सारखं सारखं बोलायचा प्रयत्न केला की ती मुले नाराज होत असे, नाही तर रडायला लागत असे. पायलला सुद्धा हर्षवर्धन त्याच मुलांसारखे वाटले, त्यामुळे तिने जास्त बोलायचं टाळलं. एअरपोर्टवर गेल्यावर तिला कळाले की ते दोघे मुंबईला जात आहे. मुंबईसोबत तिच्या गोड आठवणी जोडल्या होत्या. काही वर्षांअगोदर ती आपल्या मावशीकडे मुंबईला गेली होती, तेव्हा त्या लोकांनी तिथल्या चौपाटीवर खूप मस्ती केली होती आणि नंतर ते गेटवे ऑफ इंडिया सुद्धा पाहायला गेले होते. त्यावेळेस त्यांना वाटले होते की रात्रीचे जेवण हॉटेल ताजला करूया, पण फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण करणे तिच्या कुटुंबाला परवडणारं नव्हतं. पण त्यावेळेस तिला मुंबई हे शहर खूप आवडायचं. आज मुंबईला जायचं कळल्यावर ती खूप खुश झाली होती. पण तिला राहून राहून वाटत होतं की यांनी हनीमूनसाठी मुंबई हे शहर का निवडले? हर्षवर्धनच्या मोबाईलवर बोलण्यातून कळाले होते की हर्षवर्धनचे मुंबईला ऑफिस आहे आणि तिथल्या कामासाठी त्यांनी मुंबई हे शहर निवडले होते. एअरपोर्टवर उतरल्यानंतर ते दोघे टॅक्सीमध्ये बसून हॉटेलपर्यंत जाणार होते. रस्त्यातच त्यांचा डोळा लागला. जेव्हा जाग आली तेव्हा हॉटेल ताज समोर त्यांची टॅक्सी उभी राहिली होती. त्यांची रूम त्याच हॉटेलमध्ये बुक केली होती. पायलचं तर स्वप्नच पूर्ण झालं होतं. तिला खूप आनंद झाला होता. पण ती तिचा आनंद कोणासोबत शेअर करणार? हर्षवर्धन सोबत? हर्षवर्धन तिला सोडून पुढे निघून गेला होता. पायल त्याच्या पाठीमागे पळून पळून हॉटेलच्या रूममध्ये पोहोचली होती. हर्षवर्धनने हॉटेलमध्ये जाताच टीव्ही लावला आणि बातम्या पाहू लागला. खिडकीच्या बाहेर समुद्राच्या लाटांवर सूर्याची किरणे चमकत होती. असं वाटत होतं की जसे काय त्या लाटांवर हिरे चमकत होते. हर्षवर्धनचा फोन आला होता आणि तो फोनवर बोलता बोलता रूमच्या बाहेर निघून गेला होता. पायल आपल्या स्वप्नातल्या शहराला पाहण्यात मग्न होती आणि इकडे हर्षवर्धन फोनवर बोलत होता की मला लवकरात लवकर इथून बाहेर पडायचे आहे. माझा इथे श्वास कोंडत आहे तिच्यासोबत राहून. हर्षवर्धनने कॅब बुक केली आणि मुंबईच्या ऑफिसमध्ये निघून गेला. त्याला थोड्या वेळ पायलची आठवण आली. खरंच पायल त्या लाल रंगाच्या शिफॉनच्या साडीमध्ये कोणत्या अप्सरेपेक्षा कमी नव्हती वाटत.
आणि त्याच्यात तिचं हसणं, तिच्या हास्याच्या कोणी पण प्रेमात पडेल. पण त्याने लगेच मनातले विचार झटकले. हर्षवर्धनचं लग्न या गोष्टीवर विश्वासच नव्हता. त्याने आपल्या वडिलांचा 3 वेळा घटस्फोट होताना बघितला होता. छोट्या छोट्या गोष्टींवरून त्याच्या आई वडिलांची भांडणं होत असे आणि शेवटी गोष्ट घटस्फोटापर्यंत जात असे. त्याच्या वडिलांनी पुनर्विवाह केला होता, पण तो पण टिकत नसे. हर्षवर्धनला वाटत होतं की पैसे नात्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत. खरी पैशातच ताकद आहे. मग पैशाने कोणती पण नाती आपण विकत घेऊ शकतो. त्याने मनापासून ठरवले होते की दिवसभर तो पायलला फोन करणार नाही आणि तिचा फोन उचलणार नाही. त्यामुळे रात्रीपर्यंत पायलला खूप राग येईल, ती त्याच्याशी भांडण करेल आणि काही दिवसातच त्यांचा घटस्फोट होईल आणि शेवटी तो एक स्वतंत्र जीवन जगू शकेल. पण 26 नोव्हेंबर 2008ची संध्याकाळ त्याच्या नशिबात काही वेगळंच लिहून आली होती आणि त्या रात्री असं काही घडलं की ते घडायला नव्हतं हवं. 2 वर्षानंतर हर्षवर्धन एका स्टेशनरीच्या दुकानात जाऊन काही पुस्तके चाळत होता आणि एक पुस्तक आवडल्यानंतर ते विकत घेतलं आणि त्यानंतर साड्यांच्या दुकानात जाऊन 2 लाल साड्या घेतल्या आणि ड्रायव्हरला बोलला की माता सतीच्या मंदिरात चला. तेव्हाच त्याचा फोन वाजला. फोनवर त्याचे वडील होते आणि ते म्हणाले, हर्षवर्धन तू कुठे आहेस? पापा, मी मंदिरातून सरळ हॉस्पिटलला जाणार आहे. दुपारपर्यंत ऑफिसला पोहोचेल. हर्षवर्धन, मला तुझी गरज आहे. तिला तू विसरून जा. ती कधीच. पापा बस करा, पुढे काहीच बोलू नका, मी येतो म्हणलं ना. हर्षवर्धन पहिले देवीच्या मंदिरात जातो आणि एक साडी देवीला अर्पण करतो आणि दुसरी साडी घेऊन सरळ हॉस्पिटलमध्ये येतो. त्याच्या एका हातात पुस्तक होते आणि दुसऱ्या हातात साडी. हॉस्पिटलमधल्या रूमचा दरवाजा खोलतो आणि पायल आवाज देऊन आत येतो. पायल हॉस्पिटलच्या बेडवर झोपून होती. तिच्या शरीराला भरपूर मशीन वायरी लावल्या होत्या. ती 2 वर्षांपासून कोमात होती. हर्षवर्धन तिच्या शेजारी बसतो आणि पुस्तक वाचायला चालू करतो. थोड्या वेळाने नर्स आतमध्ये येते. हर्षवर्धन नर्सला साडी देतो आणि म्हणतो, ही साडी पायलला नेसवा प्लीज, आज आमचा दुसरा लग्नाचा वाढदिवस आहे. खूप प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता आणि तिच्याकडे एकटक पाहत होता. फक्त एकदाच डोळे उघड पिल्लू, मी तुला कुठेच माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. त्याच वेळेस हर्षवर्धनचा जुना मित्र विकास तिथे येतो. विकास हर्षवर्धनला मोबाईलमधला एक व्हिडिओ दाखवतो, जो व्हिडिओ 2 वर्षांपूर्वीच्या त्या झालेल्या घटनेची होती, ज्या घटनेने हर्षवर्धनचं आयुष्यच बदलून टाकलं होतं.
हे बघ, यामध्ये पायल सुद्धा दिसत आहे. हर्षवर्धन खूप मन लावून पाहतो. ती व्हिडिओ ताज हॉटेलमधल्या CCTV ची होती. पायल जोरात पळत येत होती आणि बंदुकीच्या गोळीचा जोरात आवाज येतो. हर्षवर्धनला ते दृश्य सगळं जिवंत दिसत होतं. 2 वर्षापूर्वीचा दिवस, जेव्हा हर्षवर्धनने दिवसभर पायलचा फोन उचलला नव्हता आणि रात्री 8 वाजता हॉटेलमध्ये आला होता. त्याने विचार केला होता की पायल आता मला रागाने खूप उलट सुलट बोलेल आणि मी ते बोलणं रेकॉर्ड करीन, जे घटस्फोट मिळवायला मदत होईल. हॉटेलमध्ये पोहोचला तेव्हा खाली कॅफेमधून कोणीतरी जोरात आवाज दिला, हर्षवर्धन. हर्षवर्धनने मागे वळून पाहिले तर पायल एका बाईसोबत हसून बोलत होती. ती बाई पायलची मावशी होती. लग्नाला येऊ शकली नव्हती म्हणून पायलला इथे भेटायला आली होती. हर्षवर्धनने शेवटचं पायलला हसताना पाहिलं होतं, कारण त्यानंतर सगळंच बदलून जाणार होतं. हर्षवर्धन 2 कॉफी ऑर्डर करतो आणि विचार करतो की पायलला सगळं खरं खरं सांगून तिच्याकडून घटस्फोट घेऊ. मावशी निघून जाते आणि तिला सोडायला पायल बाहेर गेलेली असते. हर्षवर्धन हॉटेलमध्ये खालीच असतो. थोड्या वेळाने अचानकच पायल जोरात पळत येते आणि हर्षवर्धनचा हात पकडून तिथून घाईघाईत निघायला सांगते. हर्षवर्धनला पटकन काहीच समजत नाही. जेव्हा पाठीमागून बंदुकीच्या गोळ्यांचे आवाज येतात तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते दोन आतंकवादी पटापट लोकांवर गोळ्या चालवत होते आणि तिथले लोक जमिनीवर मूर्त पडत होते. पायल आणि हर्षवर्धन तिथेच एका भिंतीच्या आडोशाला लपून बसतात. त्यावेळेसच एक छोटा मुलगा तिथून जोरात पळत असतो. पायल आपल्या जीवाची पर्वा न करता तिथून बाहेर निघते आणि त्या मुलाला कडेवर घेऊन परत माघारी पळते. काही पण होऊ शकत होतं. पायलला अशा प्रकारे स्वतःचा जीव धोक्यात टाकताना पाहून हर्षवर्धन तिच्याकडे एकटक पाहत होता. एका परक्या मुलासाठी तिने स्वतःचा जीव धोक्यात टाकला होता. त्या छोट्या मुलाला कडेवर घेऊन पायल जोरात पळत होती. तिला हॉटेलमधले आज सगळे रस्ते माहिती पडले होते. आज ती दिवसभर हॉटेलमध्ये फिरत होती. अचानक तिला मागून आवाज येतो, छोटू, छोटू. पायल मागे वळून पाहते तेव्हा मुलाची आई ओरडत पळत येत होती. पायल त्या मुलाला त्याच्या आई वडिलांकडे देते. त्या आई वडिलांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर येत होते. ते पायलचे सारखे सारखे आभार मानत होते. हर्षवर्धनने हे सगळं खूप बारकाईने पाहत होता. पायल छोट्या मुलासारखा हर्षवर्धनचा हात पकडून इकडून तिकडे पळत होती. त्यांची रूम 6व्या मजल्यावर होती. जेव्हा ते त्यांच्या मजल्यावर पोहोचले पोचतात तेव्हा तिथे आग लागली होती. हर्षवर्धन खूप घाबरलेला असतो. त्या उलट पायल न घाबरता याच्यातून बाहेर कसं निघायचं तोच विचार करत होती. तिथल्याच एका स्टोर रूममध्ये ते लपून बसतात आणि पूर्ण रात्र त्या स्टोर रूममध्ये निघून जाते. तिथे अजून 10-12 लोक लपून बसलेली असतात. हॉटेलवर गोळीबार होऊन 24 तास उलटून गेलेले असतात. बाहेर काय चालले आहे हे त्यांना समजत नव्हते. कधी कधी कॉरिडॉरमध्ये काहीतरी हालचाल होत असे आणि मध्ये सगळं शांत होत असे. तिसऱ्या दिवशी त्यांना तिथे पोलीस असल्याची जाणीव होते. पोलीस आवाज देत होते की आता सगळं व्यवस्थित आहे, सगळं काही शांत आहे, तुम्ही आता बाहेर येऊ शकता. पायल, हर्षवर्धन आणि तिथे लपलेले सर्व लोक हळूहळू बाहेर येतात. पोलीस त्यांना एका एकाला बाहेर काढण्यात मदत करत होती. तेव्हा समोरून अचानक दोन आतंकवादी येतात, ज्यांच्या हातात दोन मोठ्या बंदुका होत्या आणि एक आतंकवादी हर्षवर्धनच्या डोक्यावर बंदूक ठेवतो. हर्षवर्धन घाबरून तिथे स्तब्ध उभा राहतो. हर्षवर्धनच्या गळ्याला पकडून आतंकवादी स्वतःकडे ओढतात आणि म्हणतात, जर कोणी काही करण्याचा प्रयत्न केला तर याला मारून टाकेल. हर्षवर्धनला ओढत सरपटत आतंकवादी घेऊन चाललेले असतात. पोलीस सुद्धा तिथेच उभे असतात. ते काहीच करू शकत नव्हते. तेव्हा अचानकच पायलमध्ये कोणती शक्ती येते काय माहिती, तिथूनच ती वाघासारखी पळते आणि जोरात ओरडून म्हणते, सोडा माझ्या नवऱ्याला. पायलला असं पळताना पाहून हर्षवर्धनला ती साक्षात देवी दिसते. बहुतेक असंच सती माताने आपल्या नवऱ्याचे प्राण यमदूतापासून वाचवले असतील. हॉस्पिटलमध्ये पायल जवळ बसून हर्षवर्धन जुन्या आठवणीत होता. तेव्हाच त्याचा मोबाईल वाजला आणि तो जुन्या आठवणीतून बाहेर आला. त्याच्या वडिलांचा फोन होता. हर्षवर्धन फोन उचलून म्हणाला, हो पप्पा, निघतोच आहे. हर्षवर्धनचे पप्पा तर खूप चिडले होते. ते चिडून म्हणतात, मीच तुझं लग्न बळजबरीने केलं होतं आणि आता मीच म्हणतो की तिला तू सोड. ती एक जिवंत प्रेत आहे जे कधीच उठू शकत नाही. ती कोमातून कधीच बाहेर येऊ शकणार नाही. तू माझा एकुलता एक मुलगा आहे. आपल्या एवढ्या मोठ्या साम्राज्यात बिझनेसमध्ये तुझी गरज आहे. तू का तिच्यासाठी स्वतःचं आयुष्य खराब करून घेतोस? 2 वर्ष झाली ती शुद्धीवर आली नाही, जी आता येईल. हर्षवर्धन हे सगळं ऐकून खूप दुःखी होतो आणि फोन कट करतो. तो हळूच उठतो आणि पायलच्या कपाळावर किस करून म्हणतो, हॅप्पी ॲनिव्हर्सरी डिअर. हर्षवर्धनचे डोळे भरून येतात आणि तो पळतच हॉस्पिटलच्या बाहेर येतो.
गाडीत बसल्यावर भरल्या डोळ्यांनी हर्षवर्धन खिडकीच्या बाहेर पाहतो. त्याला आठवतं की कसं त्या आतंकवादीने हर्षवर्धनला पकडलं होतं. तेव्हा आपल्या जीवाची पर्वा न करता पायलने त्याच्यावर उडी मारली होती. तेव्हा दुसऱ्या आतंकवादीने पायलवर गोळी चालवली होती. गोळी सरळ तिच्या मणक्यात घुसली होती आणि ती हर्षवर्धनच्या अंगावर पडली होती. हर्षवर्धन जेव्हा तिच्या पाठीवर हात ठेवतो तेव्हा त्याचे हात पूर्ण पायलच्या रक्ताने भरले होते. त्याच वेळेत जोरात गोळ्यांचा आवाज येतो. पोलिसांनी त्या दोन आतंकवाद्यांना गोळी मारून ठार केले होते. पायलने खूप हिमतीने हर्षवर्धनचाच नाही तर तिथल्या प्रत्येक लोकांचा जीव वाचवला होता. पण ती स्वतः जीवन आणि मरणाच्या दारात उभी होती. या 2 वर्षात हर्षवर्धनने काय माहिती कित्येक लोकांचे टोमणे ऐकले. कितीतरी लोकांनी त्याला पायलला सोडून पुढे जाण्यास सांगितले होते. एक ती संध्याकाळ होती जेव्हा हर्षवर्धन पायलपासून छुटकारा पाहण्यासाठी काहीही करू शकत होता आणि आज तो दिवस आहे की हर्षवर्धन कधी मंदिराच्या पायऱ्या सुद्धा चढत नव्हता. तो प्रत्येक मंदिरात जाऊन पायलचं आयुष्य मागत होता. हर्षवर्धनचा फोन परत वाजतो. फोन हॉस्पिटलमधून होता. पाहून हर्षवर्धन खूप घाबरतो, कारण या 2 वर्षात कधी कधी पायलची कंडिशन खूपच क्रिटिकल होत होती. कधी कधी तिचे हृदयाचे ठोके खूपच वाढत होते तर कधी खूपच कमी होत होते. हर्षवर्धनने मोठमोठ्या डॉक्टरांना बोलावून तिचे उपचार चालू ठेवले होते. तो खूप घाबरला होता. त्याच्या मनात विचार यायचे की पायलला त्याला कायमची सोडून तर नाही ना जाणार. त्याच्या मनात पायलसोबत आयुष्य घालवण्याची इच्छा होती, ती तिथेच संपून जाईल. कारण असे काही झाले तर हर्षवर्धन कधीच कोणावर प्रेम करू शकणार नाही. हो, कारण हर्षवर्धन आता पायलच्या प्रेमात होता. तो तिच्यावर खूप प्रेम करू लागला होता. तो पायऱ्यांवरून पळत पळत जाऊन पायलच्या रूममध्ये पोहोचतो. रूममध्ये पाहतो तर बेड रिकामा होता. तो वेड्यासारखा हॉस्पिटलमध्ये इकडून तिकडे पळत होता. तेव्हा त्याला पायलचे डॉक्टर दिसतात, जे खूप घाईघाईत पुढे चालले होते. ते डॉक्टर हर्षवर्धनला पाहतात तेव्हा म्हणतात, रिलॅक्स, एक खुशखबरी आहे. पायलच्या हाताने थोडीशी हालचाल केली. जेव्हा नर्स तिचे कपडे चेंज करत होती तेव्हा पायलने नर्सचा हात हलकासा दाबला. हा खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि आम्हाला वाटतं की पायल आता लवकरच रिकवर होईल. हर्षवर्धन तिथेच खुर्चीवर बसतो. त्याच्या डोळ्यातले अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते.
जेव्हा पायल त्याला हसून पाहायची तेव्हा तो तोंड फिरवून बाहेर पडायचा पाहायचा आणि आज तेच हसणं पाहण्यासाठी हर्षवर्धन तडपत होता. तीच तडप बहुतेक हीर रांझामध्ये होती. तेच प्रेम जे रोमिओला ज्युलियट सोबत झाले होते आणि तेच प्रेम हर्षवर्धनला पायल सोबत झाले होते. आज हर्षवर्धन पायलच्या घरी येण्याची वाट पाहत होता. पायल आता पूर्ण व्यवस्थित झाली होती आणि आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन घरी येणार होती. हर्षवर्धनला पूर्ण परफेक्ट पाहिजे होते, त्यामुळे तो घरी तिची वाट पाहत होता. त्याने पायलच्या आवडीचे फूल रजनीगंधाने सगळ्या घराला सजवले होते. नवीन नवरीचे जसे जल्लोषात स्वागत करतात अगदी तसेच त्याने घर सजवले होते. किचनमध्ये पायलच्याच आवडीचे सगळे पदार्थ बनवले जात होते. पायलच्या कपाटामध्ये हर्षवर्धनने सगळ्या तिच्या आवडीच्या कलरच्या साड्या ठेवल्या होत्या. त्यावर मॅचिंग दागिने, चपला, अगदी एका महाराणीसारखं त्याने केलं होतं. त्याने सगळं काही पायलच्याच आवडीचं केलं होतं. या 2 वर्षातले प्रत्येक क्षण हर्षवर्धन पायलसाठी जगत होता. हर्षवर्धनने घरी पायलचे मम्मी पप्पा, मावशी, काका, भाऊ, बहीण आणि तिच्या काही मैत्रिणी सुद्धा बोलावल्या होत्या. हर्षवर्धनचे मम्मी पप्पा पायलला हॉस्पिटलमध्ये घेऊन घरी येतात. घरी येताच पायलला घरातल्या बायका ओवाळतात. तिला तांदळाचे माप ओलांडायला सांगतात आणि पायल सौभाग्य आणि धनाची देवी स्वरूप कलशामध्ये तांदळांना पायाने आतमध्ये ढकलून प्रवेश करते. आज पायलला ते घर, घरातली माणसे आणि त्यांची रूम काहीच परकं वाटत नव्हतं. ते सगळं तर जन्मोजन्मापासून तिचंच होतं. संपूर्ण घर पायलच्या येण्याने खुश होतं. पायलची नजर तर हर्षवर्धनवर होती आणि हर्षवर्धनची सुद्धा पायलवर. पायलला तिच्या मम्मी पप्पांना पाहून खूप आनंद झाला होता आणि तिच्या आनंदात हर्षवर्धनचा आनंद अजून वाढला होता. पायल जेव्हा हसत होती तेव्हा तिच्या हास्यामध्ये हर्षवर्धन पूर्ण बुडून जायचा आणि अशा प्रकारे हर्षवर्धन आणि पायलने सर्वांचे आशीर्वाद घेऊन आयुष्याची नवीन सुरुवात केली. तर मित्रांनो.